हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील विविध संस्थांच्या आज जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि या सर्व संस्थांच्या जाहिराती ज्या की आज प्रसिद्ध झालेल्या आहेत याची एकत्रित माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात the Kagal education society Kagal खाजगी अनुदानित खाजगी संस्था ही पहिली जाहिरात पाहणार आहोत आपण. The Kagal education society Kagal खाजगी अनुदानित शिक्षण संस्था व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. अनुसूचित जमाती 1 भजब 1 SEBC 1 Marathi माध्यमांसाठी तिन्ही जागा आहेत. पूर्णवेळ माध्यमिक शिक्षक म्हणजेच उच्च माध्यमिक शिक्षक आहे म्हणजे 9 ते 12साठी आहे, लक्षात ठेवा. तिन्ही पदं 9 ते 12साठी आहेत. यामध्ये 9,000 रुपये मानधन असणार आहे. अनुदानित आहे. विषय आहे इंग्रजी, शिकवण्याचं माध्यम आहे इंग्रजी, आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे पदव्युत्तर पदवी, पदवी B.Ed एक पद आहे. म्हणजेच या ठिकाणी MA B.Ed इंग्रजीतून असणं आवश्यक आहे, म्हणजेच MA इंग्रजी असणं आवश्यक आहे, पदव्युत्तर पदवी. मराठी उच्च माध्यमिक पूर्णवेळ शिक्षक, विषय अर्थशास्त्र, शिकवण्याचं माध्यम आहे मराठी म्हणजेच इकॉनॉमिक्स पाहिजे, पदव्युत्तर पदवी आणि B.Ed असणं आवश्यक आहे, एक पद आहे. त्यानंतर उच्च माध्यमिक पूर्णवेळ शिक्षक 9,300 ते 34,800 ग्रेड वेतन आहे 4,600 विना अनुदानित जीवशास्त्र म्हणजेच बायोलॉजी विषयासाठी या ठिकाणी शिकवण्याचं माध्यम आहे इंग्रजी, आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे पदव्युत्तर पदवी आणि B.Ed एक पद आहेत. अशी एकूण 3 पदासाठी पहिली आपण जाहिरात पाहिली दी कागल Education society Kagal यासाठी. आपण पुढची जाहिरात पाहूया. पुढची जाहिरातसुद्धा the Kagal education society Kagal यांचीच असून 1 ते 5साठी ही जाहिरात आहे. पूर्वीची जाहिरात आपण 9 ते 12साठी पाहिली तर 1 ते 5साठी ही जाहिरात आहे. अनुसूचित जमाती 1 आणि SEBCसाठी एक पद रिक्त आहे. Under graduate teacher 1 to 5 6,000 रुपये मानधन असणार आहे. अनुदान प्रकार अनुदानित विषय सर्व, आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे उच्च माध्यमिक, शिकवण्याचं माध्यम आहे मराठी, आवश्यक व्यावसायिक पात्रता आहे पदविका म्हणजे D.Ed आणि एक पद रिक्त आहे. त्यानंतर दुसरं पद जे आहे ते under graduate teacher 1 to 5 आहे, 5,200 ते 20,200 ग्रेड पे 2,800 अंशतः अनुदानित म्हणजेच 20% अनुदान मिळालेलं आहे त्या तुकडीसाठी, त्यावरती हे पद रिक्त आहे म्हणजे 100% अनुदानात नसलेलं. सर्व विषय मराठी, उच्च माध्यमिक, पदविका D.Ed अशी 2 पदं the Kagal education society Kagal यांच्यामार्फत या ठिकाणी भरली जाणार आहेत. एकूणच काय तर 3 पदं उच्च माध्यमिकसाठी आहेत म्हणजे 11वी ते 12वीसाठी आणि 2 पदं आहेत ती पहिली ते 5वीसाठी इयत्तांसाठी रिक्त आहेत कागल एज्युकेशन सोसायटीमध्ये. पुढची जाहिरात पाहूया.
पुढची जाहिरात आहे आंतरभारती शिक्षण मंडळ कोल्हापूर संस्थेच्या प्राथमिक विभागातील खाली नमूद जागा पवित्र प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. SEBC 1 आहे, EWS 1 आहे, आरक्षण निहाय जागा. मराठी माध्यमांसाठी 1 ते 5 साठी जागा आहेत. वेतन श्रेणी किंवा मानधन असणार आहे 6,000 रुपये. विषय सर्व शिकवण्याचं माध्यम आहे मराठी. हायर सेकंडरी म्हणजे 12वी आणि डिप्लोमा D.Ed आणि एकूण पद आहेत 2. अशा पद्धतीनं 2 जागांसाठी आंतरभारती शिक्षण मंडळ कोल्हापूर यांच्यामार्फत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यानंतर पुढची जाहिरात पाहूया आपण. पुढची जाहिरात आहे श्री पुरुषोत्तम शिक्षण प्रसारक मंडळ प्रायव्हेट एडेड प्रायव्हेट संस्था यांच्यामार्फत प्रसिद्ध झालेली आहे. श्री पुरुषोत्तम शिक्षण प्रसारक मंडळ प्रायव्हेट एडेड प्रायव्हेट संस्था या व्यवस्थापनाच्या श्री सिद्धेश्वर प्रासादिक विद्यालय साने गुरुजी वसाहत कोल्हापूर शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. आरक्षण न्याय तपशील आहे पहा. अनुसूचित जमाती ST म्हणजेच 1 पद आहे, SEBC 1, एकूण 2 पदांसाठी भरती प्रक्रिया आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील, माध्यम मराठी, पद अंडर ग्रॅज्युएट 1 to 5, 6,000 रुपये मानधन, ॲडेड आहे अनुदान प्रकार, विषय ऑल सब्जेक्ट, शिकवण्याचे माध्यम मराठी, आवश्यक शैक्षणिक पात्रता हायर सेकंडरी आणि व्यावसायिक पात्रता डिप्लोमा अशी 2 पदं रिक्त आहेत. ह्या सर्वसाधारण सूचना सर्वत्रच आपण सर्व जाहिरातीमध्ये पाहिलेल्या आहेत, त्या सर्व कॉमनच आहेत. अशा पद्धतीने कोल्हापूर जिल्ह्यासाठी या 4 जाहिराती आजच्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. त्याच पद्धतीने आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.